देश विकासाच्या दृष्टिकोनातून आज महिला प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर आहे. अनेक वादळवाट पार करताना विविध दिव्य पार पाडावी लागतात. आज तशाच तसे वागण्याची वेळ आली असून प्रत्येक पावलोपावली संकट, समस्या आहे. या संकटांचा प्रहार करण्याची क्षमता आपल्यात यायला हवी, म्हणून सक्षम व्हा, सामर्थ्यवान बनून अष्टावधानी व्हा. नकारात्मक गोष्टींचं दहन करून सकारात्मकपणे जीवनात मार्गक्रमण करा, असं फिजिओथेरपिस्ट तसं सामाजिक कार्यकर्ता डॉक्टर शुभांगी रत्नपारखी यांनी केलं.
मला हेच शिकवतं. आज आपण समाजामध्ये राहतो, समाजामध्ये आजूबाजूला सगळ्या ज्या व्यक्ती आहेत, डावीकडे कोण राहतं, उजवीकडे कोण राहतं, खाली कोण राहतं, वरती कोण राहतं, आपल्याला काहीच माहिती नसतं. आपलं चाकोरीबद्ध जीवन झालेलं आहे आणि ह्या चाकोरीबद्ध जीवनातनं जेव्हा आपल्याला बाहेर पडायचं असतं तेव्हा आपल्याला समजतं की समाजामध्ये आज महिलेचं स्थान काय आहे. आणि जेव्हा हे महिलेचं स्थान आपल्याला जेव्हा एखाद्या गोष्टीत सांगितलं जातं तेव्हा आपण काय म्हणतो, पूर्वीच्या काळी एवढ्या महिला होऊन गेल्या, राणी लक्ष्मीबाई होऊन गेल्या, नंतर आनंदीबाई होऊन गेल्या, होळकर होऊन गेल्या, सगळ्या होऊन गेल्या. पण तुम्ही मला सांगा, त्यांनी देशासाठी जेव्हा स्वतःचं आत्मसमर्पण केलं तेव्हा त्यांचं आज नाव निघतं आहे. विचार करा, आज सुनीता विल्यमसारखी महिला आंतरराष्ट्रीय ह्याच्यात जाऊन येते, पण विचार करा त्या मुलीला त्या ठिकाणी अंतराळात किती गोष्टीला फेस करावं लागलं असेल.
दुसऱ्या आंतरराष्ट्रीय समाजवादी महिला परिषदेत 8 मार्च 1908 रोजी अमेरिकेतील स्त्री कामगारांनी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीच्या स्मरणार्थ 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून तेव्हापासून साजरा केला जातो. म्हणजे महिला तिथे जागृत झाल्या 1908 साली 8 मार्चला आणि स्वतःचा हक्क त्यांनी तिथे मागितला न्यूयॉर्क येथे अमेरिकेत. आणि मतदानाचा हक्क सुद्धा तोपर्यंत स्त्रियांना नव्हता, तोही त्यांनी मिळवला. तसंच कामाची तास आणि कामाच्या जागी सुरक्षितता असणं या मागण्यांसाठी त्यांनी निदर्शनं केलेली होती आणि म्हणून 8 मार्च हा महिला दिन म्हणून मोठ्या प्रमाणात साजरा होतो. मग मी महिला दिन 8 मार्च या निमित्तानं आपल्या सगळ्या महिलांना, सगळ्या विद्यार्थिनी मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा देते.
हा जसं रत्नपारखी मॅडमने म्हटलं, 8 मार्च हा फक्त महिला दिन म्हणून साजरा करायचा का? तर नाही, हा थ्रूआउट 365 दिवस हा आपलाच दिवस आहे.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ विद्यार्थिनी मंच तसंच गोखले एज्युकेशन सोसायटीच्या नाशिक रोड येथील बिटको महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक महिला दिनानिमित्त समर्थ मी सक्षम मी या विषयावर डॉक्टर शुभांगी रत्नपारखी यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. याप्रसंगी विचार मंचावर कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्राचार्य डॉक्टर मंजुषा कुलकर्णी, विद्यार्थिनी मंच प्रमुख डॉक्टर कांचन निकम, सहाय्यक प्राध्यापक ज्योती पेखळे आदी उपस्थित होते. प्रमुख वक्त्या डॉक्टर शुभांगी रत्नपारखी यांनी या प्रसंगी महिला दिनाच्या शुभेच्छा देऊन महिलांच्या विविध प्रश्नांवर प्रकाश टाकला. कामाच्या ठिकाणी होणाऱ्या महिलांवरील अत्याचार आणि कायद्यांची भूमिका तसंच त्यांनी सायबर क्राईममुळे स्त्रियांवर कशाप्रकारे अत्याचार होतात यावर देखील प्रकाश टाकून अंतर्मुख केला. स्वतःच परीक्षण करून आपण आपलं व्यक्तिमत्व ओळख बनवून आणि त्यातून शिका असं प्रतिपादन केलं. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. डॉक्टर कांचन निकम यांनी प्रास्ताविक केलं. मान्यवरांचा परिचय डॉक्टर अर्चना पाटील यांनी करून दिला. अध्यक्षीय मार्गदर्शन करताना प्राचार्य डॉक्टर मंजुषा कुलकर्णी यांनी स्त्रीसाठी प्रत्येक दिवस खास नसतो, स्त्रीमुळे प्रत्येक दिवस खास असतो असं सांगून स्त्री शिक्षणासाठी अनेक समाज सुधारकांनी प्रयत्न केले. देश घडवण्यासाठी जितका वाटा पुरुषांचा आहे तितकाच वाटा स्त्रियांचा देखील आहे. म्हणजेच एकाच रथाची दोन चाकं आहेत. मोबाईलचा वापर महत्त्वाच्या कामासाठीच करा, इतर वेळ वाचनामध्ये घालवा, ज्ञानपिपासू वृत्ती जोपासा असंही त्यांनी सांगितलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहाय्यक प्राध्यापक ज्योती पेखळे यांनी केलं आणि उपस्थितांचे आभार सहाय्यक प्राध्यापक सुनीता हिरे यांनी मानले. याप्रसंगी doctor Vidyullata Hande, doctor Meenakshi Rathi, doctor Sunita Ranate, प्राध्यापक वंदना शेवाळे, डॉक्टर सोनल जोशी, कम्प्युटर विभाग प्रमुख AM Shaikh, Surabhi Aher, doctor Neeta Kedar, Sonali Raut, Vaishali Kapile, Madhuri Dhemse, Jayashree Patil, Aishwarya Barve, Dhanashree Bodke, Swapna Karkhanis, Shubhangi Jawale, Apurva Joshi, Surekha Toche, Megha Gotraj यासह प्राध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी तसंच विद्यार्थी आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.